दिंडोरी लोकसभेमध्ये लोकसभे निवडणुकीचे जे वारे वाहत आहेत, आज आपण येवल्या तालुक्यामध्ये ममदापूर या गावामध्ये मतदारांचा अशा काही मुलाखती आपण शेतकऱ्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी. आणि ही जी सर्व काही जी मंडळी आहेत ममदापूरकर, हे सर्व काही मतदार आहे, यांनी SL9 यांना आमंत्रित केलं आणि हे या ठिकाणी हे उपस्थित राहिलेत. आपण सविस्तर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की यांना काय वाटतं ह्या इलेक्शनमध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सयाजी गुडगे.
मला एक सांगा, आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाचे वारे वाहत आहेत, शरद पवार गटाचे की भारतीय जनता पार्टीचे?
शरद पवार गटाचे.
का शरद पवार गटाचे?
त्या भारती पवारने जर 5 वर्ष झाले तिने येऊनच पाहिलं नाही, तिचं काही कांद्याचं तिचं केंद्रामध्ये काही धकलंच नाही. तर तिनं जर फिरकलीच नाही का शेतकऱ्याचे काही प्रश्नच तिथं जर मांडून तिथं धकलं नाही तर तिला कसे काय मतं देणार लोक? काय म्हणून मतं द्यायचे तिला?
भारती पवारांनी तुमच्या ममदापूर या गावामध्ये विकास केला आहे का?
काहीच नाही.
भारती पवार किती वेळा ह्या ममदापूर गावात आल्या?
एक बी वेळा नाही.
बरं, मला एक सांगा, आता शरद पवार गटाचे कोण आहे माहिती आहे उमेदवार?
माहिती आहे ना.
काय नाव आहे त्यांचं?
भगरे सर.
भगरे सर. भगरे सरांना तुम्ही मतदान करणार का?
भगरे सरांना.
अजून आपल्या बरोबर काही शेतकरी. बाबा, आपलं मत काय?
भगरे सर.
भगरे सर. का भगरे सरांना मतदान करायचं?
भगरे सर म्हणजे शरद पवारचे माणसं आहे ते.
शरद पवारचे.
शरद पवार.
मला एक सांगा की आपण शरद पवारांचं नाव घेतलं, महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि अजित पवार या दोघांचा कटुता आपल्याला माहीत आहे.
माहिती.
ह्या दोघांच्या मध्ये एक गट आणि एक पक्ष निर्माण झालेला आहे. आता राष्ट्रवादी ही अजित पवारांकडे आहे, म्हणजे घड्याळ हे चिन्ह अजित पवारांकडे आहे आणि तुतारी हे चिन्ह शरद पवारांकडे आहे. मग मला एक सांगा, ह्या येवला तालुक्याचे मंत्री छगन भुजबळ हे राष्ट्रवादी गटाचे आहेत, मग आपण याकडे कसे बघतात? आपण शरद पवार गटाच्या पाठीमागे राहणार की अजित पवारच्या गटाच्या पाठीमागे राहणार?
शरद पवारच्या तुतारी.
तुतारीकडे आपण.
तुतारी.
बरं. दादा, आपलं मत काय याच्यावरती?
तुतारी.
तुतारी. मला एक सांगा की भारती पवारांनी कांद्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना न्याय दिला का?
नाही, काही चर्चाच नाही.
काय न्याय नाही दिला?
काय तिचं काही धक्कातच नाही ना वर केंद्रात.
भारती पवारांचा.
भारती पवार जसं आम्हाला माहित पण नाही, 5 वर्ष झाली नाही ममदापूरला कधीच ती असं.
म्हणजे भारती पवार 5 वर्ष या ममदापूर गावामध्ये आलेले नाही.
आम्ही टीव्हीच पाहत तिला असं.
ममदापूर कुठं आहे का नाही म्हणून हे सुद्धा माहिती नाही.
बरं, कोणाला ममदापूर माहित नाहीये?
भारती पवारला. आणि ज्या वेळेस मागच्या पंचवार्षिकला भारती पवार इथं आले, आम्हाला पहिलं पाण्याचा प्रश्न मिटवायचा हा आश्वासन दिलं मेळाच्या बांधाऱ्याचं. त्याच्यानंतर परत आजपर्यंत कुठं आहे आणि कुठं नाही त्यांचा तपास सुद्धा नाही. आता विलक्षण लागलं, आता भारती पवार. हा, आणि ज्यावेळेस शेतीमालाचे भाव पडतात त्यावेळेस कुठं जातात ते? कांदे तंबाटे लोकांनी रस्त्यावर फेकले, कांद्यांचे बाजार उठले एका रात्रीमध्ये यांनी हे करून टाकलं. हा?
आणि मग मला एक सांगा दादा की
शेतकऱ्यांना आश्वासन एक देतात, अनेक आश्वासनं देतात, काय त्याच्यात काय केलं त्यांनी?
मला एक सांगा, येवल्यामध्ये असे काही मतदार आहेत की ते सांगतात की भारती पवारांनी विकास केलेला आहे.
त्यांचा विकास झाला असेल, पण आमचा विकास नाही. आमच्या गावाला कुठल्याही प्रकारचा विकास नाही करेल त्यांनी.
म्हणजे शेतकऱ्या त्या लोकांचा विकास झाला असेल, पण शेतकऱ्यांचा विकास झालेला नाहीये, अशी अशी मतदारांची ममदापूरमधल्या मतदारांची मागणी आहे. दादा, मला अजून एक सांगा की राज्यामध्ये हा एवढा पक्षफोडीचा प्रकार चालू आहे.
हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. यांना फक्त 5 वर्ष शेतकऱ्यांना मारायचं होतं कुठून तरी.
नाही, मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडण्यासाठी मास्टर माइंड कोण आहे?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने ग्रामीण भागामध्ये सुद्धा चर्चा चालू झालेल्या आहेत की पक्ष फोडण्यासाठी देवेंद्र फडणवीसच मास्टर माइंड आहे, असे शेतकरी आपल्याला सांगतात. अजून आपण शेतकऱ्यांशी भेटणार आहोत. दादा, मला एक सांगा, तुमचं नाव काय?
राजेंद्र गुडगे.
बरं, मला दिंडोरी लोकसभा या मतदारसंघामध्ये काय वाटतं, तुतारी आघाडी घेईल की कमळाचं फुल आघाडी घेईल?
तुतारीच आघाडी आहे.
का तुतारी आघाडी घेईल?
भाजपने काही विकास केला नाही, काही कामं केले नाही मतदारसंघामध्ये. भारतीताई पवारांनी काही केलं नाही आणि पूर्ण मतदारसंघ हा कांदा उत्पादक शेतकरी आहे, तांबाटे उत्पादक शेतकरी आणि या दोन्ही बी पिकाला या 5 वर्षात भाव मिळाले नाही मतदारसंघात. त्यामुळं शरद पवार गटाचेच उमेदवार लीड केले.
तुम्ही मला सांगतात की शरद पवार गटाचे उमेदवार इथं तुतारी हे निवडून येतील, पण आज आपल्या येवल्यामध्ये आमदार छगन भुजबळ आहेत आणि ते राष्ट्रवादी गटाचे म्हणजे अजित पवार गटाचे आहेत. मग यांचंही आव्हान इथं तालुक्यात राहणार आहेत. मग या या आव्हानाकडे तुम्ही कसे बघता?
त्यांचं आव्हान पुढे राहील विधानसभेला.
लोकसभेला त्यांचं आव्हान राहणार नाही का?
लोकसभेला त्यांचं काय?
म्हणजे लोकसभेला तुम्ही नामदार आमदार छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाने चालणार नाही का तालुक्यामध्ये?
नाही नाही नाही. लोकसभेला छगन भुजबळांचं पण कोणी ऐकणार नाही.
लोकसभेमध्ये छगन भुजबळांचंही कोणी ऐकणार नाही असे मतदारांनी सांगितलंय. बाबा, आपलं वय किती?
माझं 95 आहे.
95. तुम्ही 95च्या काळामध्ये, म्हणजे आज तुमचं वय 95 आहे, त्या काळामध्ये म्हणजे जुन्या काळामध्ये असं राजकारण पाहिलं होतं का कोणी?
हो. नाही, कधीच नाही.
शरद पवारांना किती किती वर्षापासून ओळखतात?
अहो, ज्या वेळेस आम्ही बाबांना नाला बिल्डिंग हे केलं, त्यावेळेस आम्हाला खूप मदत केली शरद पवारना.
शरद पवारांनी?
हो. कर्जमुक्ती केलं दोन वेळेस.
दोन वेळा कर्जमुक्ती केली. मग, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा कैवारी कोण आहे?
असा फक्त शरद पवार.
महाराष्ट्राचा कैवारी फक्त शरद पवार आहे. बाबा, मला एक सांगा, भारती पवारांना किती वर्षापासून तुम्ही ओळखता?
बोला. नाही ओळखतो.
मी सांगू शकत नाही, पण आमचं जे ग्रामीण भाग आहे, 10-5 खेडे, हे पाण्यापासून वंचित, शेतकऱ्याचे प्रश्न ह्या मोठ्या लोकांनी कुठल्याच प्रमाणे सोडलेले नाही. कारण की वारंवार ह्या विषयावर चर्चा करत, विधानसभा लागली, लोकसभा लागली का यायचं, प्रश्न मांडायचा होतंय, असा कुठलाच प्रश्न सुटला नाही. आणि आम्हाला एक अपेक्षा होती का भारतीय केंद्रीय मंत्री झाली, पण आमचा प्रश्न कुठलाच मार्गी लागला नाही.
मेळणाच्या प्रकल्पामध्ये आमचं गाव वारंवार त्यांची तक्रारी केल्या. आम्ही नागपूर संदर्भात असन, मुंबई संदर्भात असन, इकडून ग्रामपंचायतचे कार्यकर्ते व गावातील कार्यकर्ते जाऊन भरपूर प्रश्न मांडले. अजूनही 15 वर्षापासून तो प्रश्न निलंबित आहे.
मेळाचा प्रश्न, मेळा बंधाऱ्याचा जो प्रश्न आहे तो भारती पवारांकडून सुटलेला नाही आहे असं ममदापूर लोकांचे, ममदापूर मतदार आहे त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरती त्यांनी नाराजगी घेतलेली आहे. मला एक सांगा, आपलं नाव काय?
दाणे.
बरं, काय वाटतं आपल्याला भारती पवारांविषयी काय वाटतं?
एकदम चुकीचा निर्णय त्यांचा. शेतकऱ्याची बाजू त्या घेत नाही. शेतकऱ्याला
मग त्यांनी तर कांदा तर आयात चालू केला होता.
आयात कशा चालू केला? उलट
आयात चालू केला, निर्यात खुली केली.
निर्यात बंदी केली, खुली कोण केली?
आता तर निर्यात खुली झाली ना.
आता होईल ना पार कांदा, आता होईल 10 रुपयाला करील ती कांदा. शेतकरी आम्हाला फक्त आहे ना शेतीमालाला भाव, खाणाऱ्याचा विचार करते, पिकवणाऱ्याचा विचार करत नाही. याच्यावर जनता नाराज आहे. किती फोटा फाट्या केल्या आणि काही केलं, लोकमत त्यांच्यापेक्षा पुढचं आहे.
भारती पवारांनी तर खूप आवाज उठवला म्हणे.
आवाज तिची तिनं उठवला, पण आमच्याकरता काहीच उठवला नाही.
म्हणजे तुमच्यापर्यंत तो आवाज आला नाही.
मग आला, पण मग असा हिताचा, आमच्या हिताचा आला नाही ना.
म्हणजे
हा.
भारती पवारांनी कांद्याच्या बाबतीत तो प्रश्न उचलला, पण तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाही असे शेतकरी.
रात्रीतून निर्यात बंद, 2-2 दिवस ट्रॅक्टर राहून घरी आले. 2 दिवस ट्रॅक्टर घरी राहून म्हणजे घरी आले. घरी आल्यानंतर ते ट्रॅक्टर वतले. हो, मग ते ट्रॅक्टर वतल्यानंतर परत दुसऱ्या मार्केटला नेले आणि शेतकऱ्याचे साधे साधे गिराईक घरी यायला लागले, कांदे नेले बा. इतके शेतकरी दुर्दशा भोगू राहिले त्या कांद्याची.
दुर्दशा कांद्याची भोगतो. मला एक सांगा की येवल्या तालुक्यामध्ये भारती पवारांचा प्रचार चालू आहे आणि सोशल मीडियावरती आपण बघतात की भारती पवार जिथं शेतकऱ्यांचे कांद्याची पोळ आहे तिथं कांदे भरताना दिसतात, याच्याकडे कसं बघतात?
बघतील ना आता ते. आता उमेदवारी जाहीर झाली त्यांची, आता त्यांना करणारच आहे ना. आतापर्यंत काहीच नाही केले. गुजरातचा आता निर्यात चालू केली गुजरातला, महाराष्ट्र नाही चालत का? आवाज उठवायचा, पण केव्हा उठवायचा? जो वेळेस आवाज उठवला त्यावेळेस त्यांच्या केंद्रात कोणी ऐकत नाही. आणि आता त्यांना सीटाला दिली, आता त्यांना निवडणूक करायची, त्यावेळेस गुजरातचा माल करू शकता, महाराष्ट्र शेतकरी नाही का?
बरं, आता तुम्ही महाराष्ट्रातले तरुण आहेत, तुम्ही बीजेपीच्या पाठीशी आहे की शरद पवार गटाच्या पाठीशी?
शरद पवार गट.
शरद पवारच्या गटाच्या पाठीशी. दादा, आपलं नाव काय?
संतोष वाघ.
काय वाटतं आपल्याला आता इलेक्शन चालू झालं?
ते सगळी पद्धत गाव आल्यामुळे आम्ही काय करणार, जे जी बोली ते सत्य आहे.
सत्य आहे?
हो.
मग आता ते इलेक्शन मध्ये काय करणार तुम्ही?
आता होईल ना.
तुतारीला मतदान करणार की भारती पवारांना मतदान करणार?
तू तरी.
तुतारी कोणाची? मेळाचा बंधारा.
हा, मेळ बांधारा. हा, तर तो झाला नाही. छगन भुजबळनं असं आव्हान दिलं होतं का 3-3-3 वर्षापासून का होईन होईन, बंधारा नाही झाला. आता आता आम्ही काय करणार?
भुजबळ तर आमदार, भुजबळ तर खासदारकीला उभे नाही आता.
मग नाही उभे तर मग मी काय करणार? आता मी काय बोलू?
मग मतदान कोणाला करणार?
मग मी मतदान आता असं करतो, जो करून देईन बंधारा त्यालाच मतदान करीन. आधी 3 दिवसापूर्वी जर चाटा मारल्या तर याही नाही बाई, 3 वर्षापूर्वी चाटा मारल्या.
मतदान करणार आहे का?
हो.
करणार आहे ना?
कोणला मग कोणला करू?
तुम्ही ठरवायचं कोणाला करायचं.
जो
मतदान तुम्ही ठरवायचं कोणाला करायचं.
मग बंधारा कोण करून देईल?
मतदान तुम्ही ठरवायचं कोणाला करायचं.
बंधारा कोण देईल? बंधारा कोण करून देईल?
बंधारा तुम्ही लोकांकडून, त्या त्या नागरिकां, त्या पुढाऱ्यांकडून बंधारा तुम्ही मंजूर करून घ्यायचा.
आता छगन भुजबळ म्हणले होते का थोड्या दिवसात आम्ही तुम्हाला बंधारा करून देतो.
म्हणजे थोडे थोडे दिवस, किती दिवस?
3 वर्ष झाले फक्त.
भुजबळांनी सांगून मग अजून काय दिलं नाही का?
10 वर्ष गेले, 10 वर्ष गेली.
काय गेले?
10 वर्ष झाली.
कशाला?
छगन भुजबळ आणते ना तरी मेळाचा बांधारा झालाच नाही.
कोणी?
छगन भुजबळ नाहीच केला.
का बरं?
आणि आमचे रस्ते सुद्धा या रोडचे झालेच नाही.
कोणी नाही केले?
आता हे रोडचे काम
भुजबळ साहेबांना नाही केले ना.
भुजबळांनी नाही केले.
हा.
भुजबळांपर्यंत ही बातमी पाठवतो आम्ही आता.
हा, आणि आम्हाला नवीन आमदार पाहिजे, तरुण तडफदार.
बर.
आम्हाला काय म्हणत्या, जय भीम.
यांना तरुण तडफदार आमदार पाहिजेत की मी येवल्या तालुक्यातील सर्व प्रेक्षक, सर्व मतदारांना एक विनंती करतो, SL 9च्या वतीने एक विनंती करतो का येणाऱ्या 20 तारखेला आपण प्रत्येकाने आपला प्रत्येकाचा मतदानाचा हक्क बजावला पाहिजेत. आपण प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून प्रत्येक जो आपला उमेदवार असेल, जो आपला उमेदवार काम करणार असेल, त्या उमेदवाराला आपण मतदान केलं पाहिजे. हे SL 9चं सर्वांना एक साकडं आहे आणि SL 9ची एक विनंती.